नमस्कार, मी आहे सोनाली पांडे आणि आपण पाहत आहात Mandal News. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या घरातले आजी आजोबा, आई वडील नेहमी एक गोष्ट ठामपणे सांगायचे, जेवण झाल्याबरोबर बसू नका, झोपू नका. तेव्हा आपल्याला वाटायचं की ही केवळ शिस्त आहे, जुनी पद्धत आहे. पण आज जेव्हा घराघरात मधुमेह, रक्तदाब, लठ्ठपणा आणि हृदयविकार दिसत आहेत, तेव्हा हळूहळू लक्षात येतं, हा सल्ला अनुभवातून आलेला आरोग्याचा नियम होता. जेवण झाल्यानंतर शरीर शांत बसत नाही, उलट शरीरात मोठी हालचाल सुरू होते. रक्तात साखर झपाट्याने वाढते, बीपी चढउतार घेतो आणि पचनाची गती मंदावते. अशा वेळी लगेच खुर्चीत बसणं किंवा झोपून जाणं म्हणजे शरीराला विश्रांती देणं नव्हे, तर त्याच्यावर अनावश्यक ताण टाकणं. हा ताण रोज रोज वाढत गेला की हळूहळू आजाराची पायाभरणी होते. म्हणूनच जुन्या काळात जेवणानंतर थोडे चालणे म्हणजेच शतपावली ही रोजची सवय होती. अंगणात, घराभोवती किंवा गल्लीत दोन चार फेऱ्या मारणं हे त्या काळात सहज घडायचं. आज विज्ञान सांगतं की ही शतपावली पचन सुधारते, पोट हलकं ठेवते, गॅस, ॲसिडिटी कमी करते आणि शरीराला साखर नीट वापरण्यास मदत करते. मधुमेह असलेल्या लोकांसाठी शतपावली विशेष फायदेशीर ठरते. जेवणातील साखर थेट स्नायूंमध्ये वापरली गेली तर ती चरबी म्हणून साठत नाही आणि रक्तातील साखरेची अचानक वाढ टाळता येते. त्यामुळे दिवसाचे एकूण शुगर नियंत्रणात राहतं. रक्तदाब किंवा हृदयाचा त्रास असणाऱ्यांसाठीही शतपावली खूप महत्वाची आहे. जेवणानंतर हलकी हालचाल केली तर रक्ताभिसरण सुरळीत राहतं, छातीतला जडपणा कमी होतो आणि हृदयावर अचानक ताण पडत नाही. शरीर हळूहळू शांत होतं आणि झोपेसाठी तयार होतं. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, शतपावली म्हणजे व्यायाम नव्हे. ती फार वेगानं चालायची नसते, घाम फुटेल इतकी चाल नको. हळू, आरामात, बोलता येईल अशा गतीनं चालणं पुरेसं असतं. घरात, गॅलरीत, अंगणात किंवा सोसायटीत कुठेही चालेल. म्हणून आजच्या धावपळीच्या जीवनात आधुनिक सोयींमध्ये जगताना आपण पुन्हा एकदा आपल्या वडीलधाऱ्यांचा तो सल्ला आठवायला हवा, जेवण झाल्यावर बसू नका, झोपू नका. कारण शतपावली ही जुनी परंपरा नसून आजच्या आजारांवर एक सोपी आणि परिणामकारक उपाययोजना आहे. ही सवय अंगीकारणं म्हणजे स्वतःच्या आरोग्यात रोज थोडी गुंतवणूक करणं आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता Mandal News चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.